माझ्या प्रिय सोबत्यांनो, तुमच्या आयुष्यातही असा क्षण आला आहे का, जेव्हा सगळं काही तुटतंय असं वाटतं? जेव्हा वाटतं की आता काहीच मार्ग शिल्लक राहिला नाही. पण लक्षात ठेवा, ब्रह्मांडाचे काही नियम आहेत जे नेहमीच काम करतात. आज मी तुम्हाला असे 5 नियम सांगणार आहे, जे कठीण काळात तुमचं मनोबल वाढवतील. नियम 1. हा काळही बदलेल. निसर्ग आपल्याला शिकवतो की काहीही कायमस्वरूपी नसतं. जशी रात्र झाली की सकाळ होते, तसंच प्रत्येक संकटाचा शेवट असतो. स्टीव्ह जॉब्स यांना त्यांच्या स्वतःच्या कंपनीतून काढून टाकण्यात आलं, पण त्यांनी हार मानली नाही आणि जगाला आयफोन दिला. सर्व काही बदलत असतं. निसर्ग आपल्याला दाखवतो की रात्रीनंतर सकाळ येते, हिवाळ्यानंतर उन्हाळा येतो आणि पावसानंतर ऊन पडतं. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातही असे चांगले आणि वाईट दिवस येत जात राहतात. जर आज तुम्ही अडचणीत असाल, तर हा काळही बदलेल. जसं चाक फिरतं तसंच जीवनाचे उतार चढावही चालू राहतात. म्हणून वाईट काळात संयम ठेवा. जर आज तुम्ही संघर्ष करत असाल, तर लक्षात ठेवा, हा काळही निघून जाईल. नियम दुसरा, जे द्याल तेच मिळेल. ब्रह्मांड हे बूमरँगसारखं आहे. जे तुम्ही देता तेच तुमच्याकडे परत येतं. एक माणूस दररोज एका भुकेल्या मुलाला अन्न देत असे. वर्षानंतर तो मुलगा डॉक्टर झाला आणि त्याने त्या माणसाचे प्राण वाचवले. आज कोणाला तरी मदत करा, उद्या ब्रह्मांड तुमची मदत करेल. आपले कर्मच आपलं भविष्य ठरवतात. जर आपण इतरांना मदत केली, चांगले विचार ठेवले आणि सकारात्मकता पसरवली, तर तेच आपल्याकडे परत येतं. जर आपण अडचणीत नकारात्मक झालो, तर परिस्थिती अधिकच बिघडू शकते. पण जर आपण संयम बाळगून सकारात्मक राहिलो, तर ब्रह्मांड आपल्यासाठी मार्ग तयार करतं. जसं पेराल तसंच उगवेल, हा ब्रह्मांडाचा नियमच आहे. नियम नंबर 3, तुमची विचारशक्ती ही तुमची ताकद आहे. विज्ञान सांगतं की तुमचे विचार तुमची वास्तवता घडवतात. मायकल जॉर्डन प्रत्येक सामन्याआधी आपल्या विजयाची कल्पना करत. त्यांचा मंत्र होता, जर मी ठरवलं तर मी ते करणारच. जर तुम्ही स्वतःला सांगितलं की मी हरलो, तर तुम्ही हराल. पण जर म्हणाल मी प्रयत्न करीन, तर विजय तुमचाच असेल.
मनाच्या हरण्यातच हार आहे, मनाच्या जिंकण्यातच जिंक आहे. जर तुम्ही ठरवलं की तुमच्या समस्या कधीच संपणार नाहीत, तर त्या खरोखर लांबवतील. पण जर विश्वास ठेवला की हा काळ बदलेल, तर ब्रह्मांड तुमच्यासाठी मार्ग उघडेल. नियम नंबर 4, प्रत्येक अडचणीचा एक उद्देश असतो. तुम्हाला ठाऊक आहे का, हिऱ्याला चमकण्यासाठी किती घासून घासून तयार करावं लागतं? त्याचप्रमाणे आपल्या अडचणी आपल्याला घडवतात. प्रत्येक घटना, अडचण आणि आव्हान यामागे एक उद्देश असतो. कधीकधी आपल्याला समजत नाही की हे का घडतंय, पण वेळ गेल्यावर सगळं स्पष्ट होतं. कदाचित तुमची सध्याची अडचण ही तुम्हाला अधिक मजबूत बनवण्यासाठी असेल. कदाचित ती तुम्हाला नवी दिशा देण्यासाठी असेल. म्हणून प्रत्येक आव्हानाला शिक्षण म्हणून घ्या, शिक्षा म्हणून नाही. थॉमस एडिसन यांनी 1000 वेळा अपयश आल्यावर बल्ब तयार केला. जेव्हा त्यांना विचारलं तेव्हा ते म्हणाले, मी 1000 वेळा अपयशी झालो नाही, तर 1000 पद्धतीने शिकलो. तुमची आजची अडचण उद्याची यशकथा बनेल. नियम नंबर 5, विश्वास हीच सर्वात मोठी ताकद आहे. नेल्सन मंडेला 27 वर्ष तुरुंगात होते, पण त्यांचा विश्वास कधी ढळला नाही. त्यांनी म्हटलं, जोपर्यंत मी श्वास घेतोय तोपर्यंत लढत राहीन. जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं, तेव्हाही विश्वास आपल्याला पुढे नेत असतो. तो ईश्वरावर असो, स्वतःवर असो किंवा ब्रह्मांडाच्या शक्तीवर असो, विश्वासच संकटातून बाहेर काढतो. जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता, ब्रह्मांडही तुमच्यावर विश्वास ठेवतं. इतिहास साक्ष आहे, ज्यांनी हार मानली नाही त्यांनी अशक्य साध्य केलं. भगवद्गीता सांगते, उद्धरेन्मात्मनात्मानः, स्वतःला स्वतः उभं करा. जेव्हा तुम्ही पाऊल टाकता, ब्रह्मांड तुमच्यासाठी रस्ता बनवतं. म्हणून मित्रांनो, पुढच्या वेळी संकट आलं तर हे 5 नियम लक्षात ठेवा. हा काळही बदलेल, काहीही कायमस्वरूपी नाही. दुसरं, चांगलं कर्म करा, जे देता तेच परत येतं. तिसरं, सकारात्मक विचार ठेवा, तुमचे विचार तुमचं जीवन घडवतात. प्रत्येक घटनेचा उद्देश असतो, ती तुम्हाला घडवते. नंबर 5, विश्वास ठेवा, ब्रह्मांड तुमच्यासोबतच आहे. वाईट काळात घाबरू नका, कारण तो नक्कीच निघून जाईल. ब्रह्मांडाच्या नियमावर विश्वास ठेवा आणि पुढे चालत राहा. मित्रांनो, जर हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर तो जरूर शेअर करा, त्यांच्यापर्यंत पोहोचवा ज्यांना त्याची गरज आहे. आणि हो, कमेंटमध्ये सांगा, तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठा धडा कोणता? पुन्हा भेटूया पुढच्या संदेशात. तोपर्यंत लक्षात ठेवा, वाईट काळही निघून जातो. धन्यवाद.